पासून उर्मिला तिथे आहे, म्हणजे उर्मिलेची मॅक्झिमम इंटरॅक्शन आहे तिकडे.
अच्छा.
आहे, म्हणजे लिहिली गेली नाहीये ती, पण तीच एकटी आहे आणि तिच्याबरोबर तीन सासवा आहेत.
पण ती तिथे असणार आहे. हां.
बरोबर, आपल्याला एक सासू सगळ्यांना भारी पडते, तिथे तीन सासू आहेत आणि ज्या राजस्त्री आहेत.
ज्यावेळेस भारी वाटते तिला तीन आहेत. बरोबर.
तर मग हे काय झालं असेल, इथून जो माझा विचार चालू झाला.
अगदी.
आणि त्या तीन सासूंना, बरं त्यातली एक कैकई आहे जिच्यावर ऑलरेडी आरोप आहेत दशरथांना, कारण हिनेच हिच्यामुळे मग वारले ते, हिनेच रामाला पाठवलं वनवासात, त्यामुळे ती तर बॅड बुक्समध्ये आहे.
तिने सगळं रामायण रचवलंय. हं. बरोबर. अगदी. हं.
मग अशा ती, बरं तिला कोणी घराबाहेर नाही काढलेली, कैकई तिथेच आहे, मंथरा तिथेच आहे.
बरोबर.
मग उर्मिलेने काय काय केलं असेल, अशी माझं तो सगळा प्रवास सुरू झाला.
बरोबर.
आणि मग ते सगळं, आणि मी बरंच ह्याचा अभ्यास केला, म्हणजे रामायणात वाल्मिकींनी जे आपली आकाश वर्णन केलंय ते आत्ता सिद्ध झालंय की तेव्हा खरंच तशी ग्रहस्थिती होती आणि म्हणून त्याचा कालनिर्णय झाला.
हं. बरं.
म्हणजे.